तर विद्यार्थ्यांनो, आज आपण सूत्रसंचालन चारोळ्या पाहणार आहोत. तर दीप प्रज्वलन करीत असताना आपण पहिली चारोळी वापरूयात. अतिथीच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींना विनंती करुनी दीप प्रज्वलन क प्रसन्न करूया वातावरण. जीवनाला हवी प्रकाशाची वात, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरीही तिला आहे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञान, तेव्हा दीप प्रज्वलनाने करूयात कार्यक्रमाची सुरुवात. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. तर आभार प्रदर्शन. तर कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. स्वागतासाठी इथल्या संस्कृतीचा आम्हा आहे अभिमान, परंपरांना इथला आहे प्राचीनतेचा मान, प्राचीनतेचा मान. धन्यवाद.